जायंट्स ग्रुप ऑफ छत्रपती संभाजीनगर आणि जायंट्स वेलफेअर फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने खिवंसरा मुख्य कार्यालय येथे शपथविधी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून NCF Vijay Kumar Chaudhari आणि जालना लोकसभेचे माजी खासदार उत्तमसिंह पवार उपस्थित होते. जायंट्स ग्रुप ऑफ छत्रपती संभाजीनगरचे अध्यक्ष नरेंद्र पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली जायंट्स ग्रुप ऑफ छत्रपती संभाजीनगर आणि जायंट्स वेलफेअर फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने खिवंसरा मुख्य कार्यालय येथे शपथविधी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी उपस्थित सदस्यांचा सत्कार देखील करण्यात आला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून NCF Vijay Kumar Chaudhari आणि जालना लोकसभेचे माजी खासदार उत्तमसिंह पवार उपस्थित होते. तर NCF विनोद शेवतेकर, विशेष समिती सदस्य, जायंट्स वेलफेअर फाउंडेशन, NCF Shrimati Suryamala Malani, विशेष समिती सदस्य, जायंट्स वेलफेअर फाउंडेशन, NCF Sanjay Gugle, विशेष समिती सदस्य, giants welfare foundation, NCF doctor Gurudatt Rajput, अध्यक्ष, फेडरेशन 2B यांची विशेष उपस्थिती होती. तर शारदा अग्रवाल यांनी शपथग्रहण अधिकारी म्हणून काम केले.